कसला खतरनाक व्ह्यू दिसतो बघा. एक नंबर लोकेशन आहे हे. एक नंबर व्ह्यू दिसतो बघा. म्हणजे मी आलेपासून मला केसांविषयी बोलत आहे, केसा काप केसा काप. काय आता काय बोलतेस?
केस काप.
Universal gift of bhaubeej. इकडं अंकित दा आता कॅमेरामॅन झालाय ना, इकडं आता bhaubeej करायला घेणार आहे. हे बघा.
आणि आता आमचे मामा सगळे चाललेले आहेत, बघूया.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव वेदांत आणि तुम्ही बघतात veduचेvlogs. So let's crack it. तर आज चाललो मी पप्पांच्या सोबत आत्याकडे भाऊबीजेसाठी. तर त्याचाच मी तुम्हाला व्लॉग दाखवणार आहे, तिकडे कसे bhaubeej वगैरे काढणार आहेत पप्पा आणि ते travel दाखवणार आहे, travelling वगैरे. तर व्लॉग शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आता झालं आहे असं की मी गाडी चालवत आहे, आतापर्यंत इथपर्यंत आलो आहे ते मी गाडी घेतली आहे, म्हणून आता travelling चं काय दाखवलं नाही. आता सध्या इथं त्या मुलाच्या दुकानाच्या इथं थांबलो आहे, म्हणून आता शूट करतोय, नाहीतर मगातपासून travelling नव्हता घेतला. आता आलोय इथं, थांबलोय थोडा वेळ, नंतर मग इथून निघू. थोडासा वेळ आता थांबलोय आणि नंतर आता परत निघलोय. प्रवास चालूच आहे. के लोकेशनवर आलोय तर इथं नॉर्मल तुम्हाला इथं शेता शेता दिसत असते, पण ये साईडला बघा कसला खतरनाक व्ह्यू दिसतो बघा. एक नंबर लोकेशन आहे हे. एक नंबर व्ह्यू दिसतो बघा इथून. इथं ये साईडला मस्त असं शेताविता आहे ना, ये साईडला एकदम व्ह्यू बघा फक्त तुम्ही, खतरनाक खतरनाक.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left.
आता एका जागेवर हॉटेलमध्ये थांबलोय, थोडा ब्रेक घेतलाय, काहीतरी खाऊ पिऊ आणि नंतर मग पुढे जाऊ. आता तुम्हाला जो रस्ता दाखवला तिथे खूप सारे नजारे होते, ते मी तुम्हाला सांगू नाही शकत किती भारी भारी होते. आता मला असं वाटते की गोप्रो असायला पाहिजे होता माझ्याकडे. एका साईडला मी गाडी चालवली असते आणि दुसऱ्या बाजूला मी तुम्हाला एक नजारे दाखवले असते गाडी चालवता चालवता, किती भारी भारी नजारे होते, पण नाही दाखवू शकलो, आपल्याकडे नाही गोप्रो तर म्हणून नाही दाखवू शकलो. तर नेक्स्ट टाईम कधी जर गोप्रो आपण घेऊ तेव्हा तसं करत जाऊ मोठं व्लॉगिंग वगैरे, पण सध्या नाही आपल्याकडे. फायनली गायज आता आत्याकडे पोचलेलो आहे, घरी पोचलेलो आहे. बघा आत्ताचा घर. आता पोचलो आहे, आता आतमध्ये जाऊया, फ्रेश वगैरे होतो आणि तुम्हाला भेटतो. आता मित्रांनो हातपाय वगैरे धुवून झालेला आहे आणि आता आत्याने मस्त फराळ दिलेला आहे, मग तो खात बसतो मी. हे बघा आत्या माझी, गणपतीच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असाल आत्याला. तर आत्ता याच आत्याकडे आलो आहे मी भाऊबीजेला. आता काय आता आत्या म्हणजे मी आलेपासून मला केसांविषयी बोलत आहे, केसा काप केसा काप. काय आत्या काय बोलतेस?
केस काप.
नाही नाही, ते नाही होऊ शकत गाईज, ते नाही होऊ शकत. मी केसा वाढवायला घेतली, ते नाही कापू शकत मी.
5 वर्षांना आला असेल ना वेदू इकडं.
तर आत्या आता नाराज झाली माझ्यापासून की बोलतं केस कापतो नाही तर आता अंकित दाचा लग्न आहे तर बोलतं लग्नाला येऊच नकोस. ते केस कापलेले नसलेस तर बोलतं लग्नाला येऊच नकोस. काय बोलणार होता त्यांना?
मग तू बोलतील ह्यो असं काय एवढा मोठा काय केस वाढवले तू? हा?
तर आत्या गजा मामा येऊ बघा.
हा, तो गजा मामा तिकडे.
हो, तर गजा मामा आणि इकडं दुसरा पप्पा एक मामा आलाय,
पप्पा मामा.
तुझा मामा रे काका तुम्ही बोलायचा.
पप्पा मामा. मी काका बोलू हे? मला काय इतके अजून माहीत नाही ना नातेवाईक वगैरे, म्हणून ते मामा काका होऊन जाते. आता bhaubeej ची तयारी आहे, चालूच आहे पप्पा काकाची bhaubeej ची तयारी. इकडं अंकितदा पण आलाय, आता कामावशी आलाय, मगाशी झालाय.
पप्पा पप्पा ढेंगा बसून.
हे बघा इकडं आहे. इकडं अंकितदा आता कॅमेरामॅन झालाय आणि इकडं आता bhaubeej करायला घेणार आहे.
बघ रे परवा
हे बघा,
तू पण काय म्हणाले?
काढलं ना.
नाही, दीपक भाऊला म्हणलं काढ ना.
इकडं फोटोशूट चालूच आहे. हे बघा,
हा, पप्पा मामा बघ इकडं.
हे बघा, गिफ्ट दिला आता. माझ्या नाही ते तिकडंच बघा, माझा व्लॉग तर चाललाय तिकडं फोटो काढताना. फोटोग्राफरचा इकडं आहे, मामा इकडं बघत होता. इकडं काय व्लॉगच आहे. कमिंग गाईज, <laughs> bhaubeejला भांडा ठरलेलाच असते बघा. भाऊ देते इकडं कपडा आणि भावासला भेटन काय भांडी. कर संसार बोलू नवीन <laughs> चालू. <laughs> थांबा काय आता फोटो घेतोय. इकडे काय समजतच नाही नातं काय आहेत, कारण मी इकडे कधी येतच नाही जास्त, तर मला समजतच नाही नातं काय आहेत.
कधी येत नाही. तो नंतर तुला गजामा नीट सांगेल.
इकडं आता गजा मामा, गजा काका, गजा अण्णा काय चाललंय मला तेच समजत नाही. सगळे मला बोलू देत, कारण मला मी येत नाही कधी जास्त, तर मला जास्त काय माहीतच नाही. ते बघा आता गजा काकांची ही चाललंय bhaubeej आणि आमचा फोटोग्राफर सज्ज.
आता दोघं इकडं बघा, माझ्या मोबाईलकडे बघा. माझ्या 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 हां.
फोटोग्राफर कुठे गेला?
आमचा फोटोग्राफर इकडे आलेला आहे परत.
ब्राईटनेस वाढव.
Universal gift of bhaubeej.
म्हणजे ह्यो शूटिंग वाला काय
<laughs>
फोटो त्याचेच आहेत का दाजी?
फोटोग्राफर तो.
फोटो तो याला तुला
पिशवी
आलेली आहे पप्पांची वाली, पप्पांची पाली. आता पप्पा पण येतात आता.
हा चड्डी नाही आणला का पॅन्ट घातली? पॅन्ट घातली बाबा.
फोटो घे आणखी आधी.
थांब इकडे.
इकडे बघा आता.
मामा इकडे बघ.
पप्पा इकडं बघा.
तू पण बघ इकडं, माझ्या मोबाईलकडे बघ. हात काढ, हात काढ.
आता इकडं बघा. थांबा, आता इकडं बघा.
थांब, त्याचा कॅमेरा बाहेर.
पप्पा इकडं बघा, इकडं बघा.
पप्पा बघतो तो कर फोटो.
<laughs> आता झाला.
फोटो टाका. कुठून डायरेक्ट तुम्हाला ते हेच दयामाचा बनवलंय बघ ना.
त्यांनी ह्यो दुपारी होता दयाचा काढायला.
पप्पा गिफ्ट नाही आणलं पैसे. गिफ्ट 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 दिले का रे, गिफ्ट परत घरी येते.
तो नाही.
तो माझा आहे.
दोन आणले तर त्याच्या तिथे.
गिफ्ट नाही दिला, आत्ता इथं देतंय डब्बा.
माझा दे. हाय गाईस, आता बघूया.
बोल बहिणी देते डबा भावाला.
बोला बोला.
अजून बसते
मस्तपैकी bhaubeejला आता चिकन बनवलेलं आहे. बघा आता सगळी जेवायला बसले. नाही या साईडला हायलाईट लावली सध्या, आता जाहिरात लागले नाही तर हायलाईट लावलेली आपली इंडिया ऑस्ट्रेलिया ODI. काका चाललेत हे बघा, निघलेत काका जायला निघलेत.
हा निवडे काकाला बघ
जेवणाचा कार्यक्रम एवढा संपलेला आहे
तू गेला शाईला? शाईला गेला तू?
घरात
तू नको, तू ये ना.
आणि आता आमचे मामा सगळे चाललेले आहेत, बघूया.
हा घरी ठेव ना.
मग
इकडे दीपक मामा बघा, आमचा आपला दीपक भाऊ बघा,
ही दाखडावर लावता ना ते मला दिसलाच नाही त्याचा.
त्याला किती गरम होतंय बघा.
<laughs>
वेदू घरी
इकडे
बोल मग काका.
सकाळी का?
Bye bye.
8 नंतर.
आता घरी चालले ते, इथलेच जवळ राहतात म्हणून लगेच आता रात्रीच्या रात्री चाललेत, नाहीतर
अर्धा तासामध्ये तसंही.
आता आम्ही मासे पकडायला जाणार आहेत.
हा अर्ध्या तासात पोचतील. <laughs> आता जवळच्या जवळ आहेत म्हणून चाललेत, नाही तर आम्ही वस्ती करतायत.
आता आम्ही मासे पकडायला चाललेलो आहे. कोणाला यायचंय का?
तर आता मी आलो आहे आत्याकडून असनोली गावात. तर इकडं आल्यानंतर असं वाटतं की खरी विलेज लाईफ हे जगतात. मी पण गावातलंच आहे, पण खरं गावाचं अर्थ म्हणजे हे. हे बघा, चारही साईडला तुम्हाला शेतं दिसणार आहेत आणि जास्त काही सुविधा नसल्यामुळे एक प्रकारे खेडेगावच बोललं जाईल. हे बघा, आता सध्या कापणीचं काम चालूच आहे, इकडं जोडणी वगैरेचं काम चालूच आहे. व्ह्यू बघा तुम्ही, आजकाल काल आणि आजचे काही views दिसलेत मला, एक नंबर. हे बघा.